हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
और उस जॉन केन्स को जो आदमी भिड़ा था, उनका नाम था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सध्याचं जगाचं जे अर्थशास्त्र आहे ते इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, आणखीन monetary mechanism of the world, हे जे काही चाललंय ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो सिद्धांत मांडला होता द प्रॉब्लेम ऑफ द रुपीमध्ये, त्याच्या आधारावर चाललंय असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि तेच या सिद्धांताशी सुद्धा बरेच अर्थतज्ञ ॲग्री सुद्धा होतील. द प्रॉब्लेम ऑफ द रुपीमध्ये जो महत्त्वाचा जो मुद्दा मांडलाय ना, त्यातला एक भाग सांगितलं की there should be separation between the currency issuing system and the government. गव्हर्नमेंटच्या हातामध्ये
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. कल्याणमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित द प्रॉब्लेम ऑफ द रुपी या ग्रंथावर चर्चासत्र व कार्यशाळेचे आयोजन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित द प्रॉब्लेम ऑफ द रुपी या पुस्तकाच्या शतकापूर्ती महोत्सवानिमित्त रविवार दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता श्री सिद्धिविनायक हॉल, बिर्ला कॉलेज रोड, कल्याण येथे प्रथमच भव्य चर्चासत्र व कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या चर्चासत्राचे उद्घाटक म्हणून बार्टी पुणे महासंचालक सुनील वारे उपस्थित होते, तर प्रमुख वक्ते म्हणून मुंबई येथील सिडनहॅम कॉलेजचे माजी प्राचार्य डॉक्टर व्ही. बी. तायडे, मुंबई येथील कीर्ती कॉलेजचे अर्थशास्त्र विभाग प्रमुख प्रोफेसर डॉक्टर देवराम मनवर, भिवंडी येथील BNM कॉलेजचे अर्थशास्त्र विभाग प्रमुख उपप्राचार्य डॉक्टर विकास उबाळे, अर्थशास्त्र संशोधक प्रकाश गाडे, अर्थशास्त्र मार्तंड पवार हे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. यावेळी दैनिक सम्राटचे कुणाल बबन कांबळे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक मुख्य संयोजक कृपाल बबन कांबळे यांनी केले, तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्य संयोजक महेंद्र सोनवणे यांनी केले.
आणि बाह्य जगतातील शांतीचा मार्ग दाखवणारे भगवान तथागत गौतम आपल्या सर्वांचेच उद्धार करतील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जनतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आपल्या सर्वांना शिक्षणाचा रस्ता दाखवणारे महात्मा ज्योतिराव फुले आणि सर्वच महापुरुषांना विनम्र अभिवादन. गेल्या वर्षी 23 नोव्हेंबर 2023 रोजी, नोव्हेंबर 2023मध्ये लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना The Problem of the Rupee, Its Origin and Solutions या प्रबंधासाठी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स इथं डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी प्रदान करण्यात आली होती. आणि मी जेव्हापासून बार्टीमध्ये गेलो होतो तेव्हापासून म्हणजे किंबहुना बाबासाहेबांच्याबद्दल वाचणं हे आपल्या सगळ्यांच्यासाठी एक स्वाभाविक, it is a natural to all of us to read about him, to learn about him, to implement in our behaviour. आपल्या आचार विचार उच्चारात, समाज जीवनात, वैयक्तिक जीवनात, पारिवारिक जीवनात त्यांच्या विचाराचं अनुकरण करणं हा आपल्या सगळ्यांच्याच जीवनाचा एक स्वाभाविक भाग आहे. पण तरी पण म्हणजे असं असतं की मुलांना आपला बाप समजायला बरीच वर्ष लागतात. जोपर्यंत ती मुलं बाप होत नाहीत किंवा मुलांची अजून लग्न वगैरे होत नाहीत तोपर्यंत मुलांना आपल्या वडिलांनी आपल्यासाठी काय काय केलं ते समजत नाही. आपल्याकडे मातृऋण, पितृऋण आणि गुरुऋण असं म्हणतात. म्हणजे जोपर्यंत माता होत नाही तोपर्यंत माता होताना जो काही त्रास होतो तो त्या व्यक्तीला समजत नाही. तसंच तशाच अर्थानं आपला हा जो काही समाज आहे, आपला जो काही राष्ट्र आहे, त्या राष्ट्रासाठी महापुरुषांनी जे काही कष्ट घेतले ते कष्ट समजायला सुद्धा आपल्याला प्रचंड वेळ लागतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी संविधान स्वतः लिहिलं, त्याच्यामध्ये भारतरत्नाची जी काही प्रोव्हिजन त्यांनी स्वतः केलं होतं ते त्यांना स्वतःला मिळायला त्यांच्यानंतर 35 वर्ष लागली होती. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या सगळ्यांना समजायला कदाचित अजून 50-100 वर्षसुद्धा लागतील. आणि एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अर्थतज्ञ, अर्थशास्त्रज्ञ म्हणून द प्रॉब्लेम ऑफ द रुपी हा ग्रंथ सर्वसामान्यांच्यापर्यंत पोहोचावा म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणेच्या माध्यमातून गेले वर्षभर आपण या विषयावरची चर्चासत्र अँड प्रोग्राम्स अँड कॉन्फरन्सेस, परिषदा आपण आयोजित करत आहोत. आपले जे काही बुक स्टॉल्स आहेत त्या बुक स्टॉल्समधून सुद्धा आपण द प्रॉब्लेम ऑफ द रुपी याचं मराठी ट्रान्सलेशन आणि इंग्लिशमधलं पुस्तक सर्वसामान्यांच्यापर्यंत पोहोचावं, 15% दरानं पोहोचावं याच्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. We have asked the publishers to print the special editions for this our people so that it reaches to our people. Doctor Babasaheb Ambedkar Knowledge Book Fair आपण भीमा कोरेगाव इथं आपला जो शौर्य दिन असतो तिथं आपण गेल्या वर्षीसुद्धा ऑर्गनाईज केली होती आणि त्याचा जो थीम होता तो थीम गेल्या वर्षी The Problem of the Rupee, Its Origin and Solution हाच होता. आणि हा विषय तसा पण समजायला खूप अवघड आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणेच्या माध्यमातून आपण आपल्या मुलांना फेलोशिपसुद्धा देत असतो.
त्याच्यामध्ये सुद्धा जर का आम्ही पाहिलं की म्हणजे बाबासाहेबांचं अर्थशास्त्रावर फेलोशिप करणाऱ्या आपल्या विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे, त्याच्यात त्यांना गाईड भेटणाऱ्यांची पण संख्या कमी असेल, हा सुद्धा एक that can be one of the limitation for this. पण तरी पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अर्थशास्त्र हे सर्वसामान्यांना समजणं गरजेचं आणि ते आपण नेण्यासाठीचा प्रयत्न करत आहोत. आणि त्याच अनुषंगानं सम्राट जे आपल्या सर्वांचं वृत्तपत्र आहे, जे आपल्या चळवळीचं वृत्तपत्र आहे, जे समाजाचं वृत्तपत्र आहे, आदरणीय बबनराव कांबळे यांनी दिवस रात्र कष्ट करून सगळ्यांच्यामध्ये मिसळून एवढं मोठं ते लावलेलं रोप आता एवढं मोठं झालंय. वर्तमानपत्राचं वैशिष्ट्य असं असतं की एकाच वेळी किंवा म्हणजे संपादकांचं वैशिष्ट्य असतं किंवा बबनराव कांबळे साहेबांचं वैशिष्ट्य होतं की एकाच वेळी ते सरकार शासनामधल्या सर्वोच्च अधिकाऱ्याशी ज्या सहजपणे संपर्क करायचे त्याच सहजपणे ते चळवळीतील सर्वसामान्य कार्यकर्त्याशी संपर्क करायचे, त्याच अनुकंपेनं त्याच भावनेनं आपल्या समाजातील कोणावर काही अत्याचार झाले असतील त्यांची सुद्धा ते नोंद घ्यायचे. किंबहुना तुम्ही मुंगी मारायचं काम करा, मी तुम्हाला वाघ मारायची प्रसिद्धी देईन, हे त्यांचं आपल्या सर्वांच्यासाठीच असणारं एक प्रसिद्ध वाक्य होतं. आणि आपले सर्वांचे जे उद्धारकर्ते आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांनी ते जे अर्थशास्त्रातलं जे काम केलं आहे, संविधानाच्या बद्दलचं त्यांचं काम बहुतेक सर्व भारतभर गेलं आहे, आणखीन बऱ्याच जणांना ती माहिती आहे, पण त्याच्यातलं त्यांचं अर्थशास्त्रातलं जे काम आहे ते तेवढं लोकांच्यापर्यंत गेलं नाही असं आम्हाला वाटतं. जगाच्या इतिहासात अर्थशास्त्र नेहमीच महत्त्वाचं राहिलं आहे. त्यातला पहिला अर्थशास्त्रज्ञ ॲडम स्मिथ म्हणतात, ज्यानं लेसेस फेअर नावाचा सिद्धांत मांडला. दुसरा अर्थशास्त्रज्ञ की आता तायडे सरांनी सुद्धा सांगितलं किंवा पवार सरांनी सांगितलं की त्यांच्या डोळ्यात असूर आले होते, तोच जॉन केन्स. जॉन केन्स. और उस जॉन केन्स को जो आदमी भिड़ा था उनका नाम था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जे तीन अर्थशास्त्रज्ञ जगाच्या इतिहासातले आपण सांगू त्यातले हे दोन झाले आणि third was the Karl Marx की ज्यांनी समतेचा सिद्धांत मांडला. आणि यांच्या अर्थशास्त्राीय सिद्धांतावर जग चाललं. आणि सध्याचं जे जग चाललंय ना, जर का तुम्ही सर्वांनी जर का काळजीपूर्वक पाहिलं, it is the money, you see. The problem of the rupee हा प्रश्न, it is the problem of the currency, it is the problem of the monetary system of the India and the world.
त्यामुळे सध्याचं जगाचं जे अर्थशास्त्र आहे ते इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, आणखीन monetary mechanism of the world, हे जे काही चाललंय ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो सिद्धांत मांडला होता द प्रॉब्लेम ऑफ द रुपीमध्ये, त्याच्या आधारावर चाललंय असं माझं वैयक्तिक मत आहे आणि तेच या सिद्धांताशी सुद्धा बरेच अर्थतज्ञ ॲग्री सुद्धा होतील. द प्रॉब्लेम ऑफ द रुपीमध्ये जो महत्त्वाचा जो मुद्दा मांडलाय ना, त्यातला एक भाग सांगितलं की there should be a separation between the currency issuing system and the government. गव्हर्नमेंटच्या हातामध्ये करन्सी इश्युईंग सिस्टम असू नये. प्रत्येक देशाची, राज्याची स्वतःची सेंट्रल बँक असावी की ज्यांच्याकडे करन्सी इश्युईंग सिस्टम असावी. आणि सध्या संपूर्ण जगामध्ये जर का तुम्ही पाहिलं तर बहुतेक असा एकही देश नाही की ज्याच्यामध्ये these both systems are not separated from each other. याच अनुषंगानं आपण गेल्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणेच्या माध्यमातून लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स इथं आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन केलं होतं. मुंबई युनिव्हर्सिटी, बार्टी आणि LSE यांच्या तिघांच्या मधला तो संयुक्त उपक्रम होता. शासनाच्या विविध परवानग्या घेणं, अप्रुव्हल्स घेणं, परमिशन्स घेणं याच्या अनुषंगानं ज्या काही लिमिटेशन्स आल्या, but we did it successfully on the 13th and 14th April 2023-24. The Vice Chancellor of the LSE was there.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.